शाहरुख खान असो, अदानी असो किंवा अंबानींची पोरं असो, ही राज ठाकरेंना का भेटतात असं तुम्हाला वाटतं?
नाही, राज ठाकरेंकडे एक आकर्षण शक्ती आहे आणि मुंबईमध्ये मुंबईचं म्हणून स्वतःचं पोटेन्शियल आहे. आणि किती नाही म्हटलं तरी राज ठाकरेंचा एकूण करिश्मा, सिस्टीमवरती क्षणार्धात नियंत्रण आणण्याची ताकद आणि तशा अर्थानं बघितलं तर सत्तेतल्या लोकांशी किंवा सगळ्यांशी त्यांचे असलेले चांगले संबंध आणि बाळासाहेबांच्या काळापासून एक असलेला पारिवारिक संबंध आणि ठाकरे या नावाचं एक वलय, अनेक गोष्टी आहेत. राज ठाकरे स्वतः करिश्मॅटिक आहेतच, यात वादच नाही आहे. उद्धवकडे भेटायला जातात लोक, राज ठाकरेंकडे येतात, फिल्म इंडस्ट्रीतले येतात, सगळेजण येतात. आणि राज ठाकरेंचं एक सगळ्यात मला जे वैशिष्ट्य दिसलं, जे मला जाणवलं, ते समोरच्या माणसाशी त्याच्या लेवलला जाऊन बोलू शकतात. हा त्यांचा सगळ्यात मोठा गुण आहे. म्हणजे जर अंबानी आले तर ते अंबानींशी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या लेवलला जाऊन बोलतील. तेच एखादा राजकीय नेता आला तर त्याच्यावर त्या पद्धतीने ते बोलू शकतात. एखादा कलावंत आला तर कलेच्या अनुषंगाने ते बोलू शकतात. एखादा साहित्यिक आला, साहित्याचंही वाचन त्यांचं अफाट आहे, वाचन अफाटच आहे राज ठाकरेंचं. म्हणजे आजच्या काळात सुद्धा ते अखंड वाचत राहतात. लोक म्हणतात ते संध्याकाळी चित्रपट बघतात, बघत असतील. प्रश्न असा, त्यांचं वाचन पण आहे ना सातत्याने, वाचन आहे, आकलन आहे, विनोदबुद्धी आहे, हजरजबाबीपणा आहे, त्यांच्याकडे अनेक चांगले गुण आहेत. पण ह्या गुणांचा पूर्ण ताकदीने पक्षच काढला तर पक्षाच्या अँगलने काम करायलाच पाहिजे.